नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा स्क्रीन रेकॉर्डिंग सॉफ्टवेअरबद्दल सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनही रेकॉर्ड करू शकता आणि रेकॉर्ड केलेली स्क्रीन एकाच त्याच सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही एडिट पण करू शकता. त्या सॉफ्टवेअर टूलचं नाव आहे activepresenter. तर activepresenter इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला कोणताही एक ब्राउझर ओपन करावा लागेल. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे activepresenter. Search केल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट दिसेल, त्याचं नाव आहे ॲटम ॲटॉमिसिटी ॲटॉमिसिस्टम डॉट कॉम. त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं डाउनलोडचा ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला डाउनलोडमध्ये तुम्हाला ॲक्टिव्ह प्रेझेंटरचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचे तुमचा लॅपटॉप कोणता आहे, तुमच्याकडे लॅपटॉप आहे विंडोज की तुमच्याकडे मॅकबुक आहे. तुमच्याकडे मॅकबुक असेल तर तुम्हाला इथून डाउनलोड करायचं आहे. तुमच्याकडे जर विंडोज सिस्टम असेल, Windows eleven, Windows ten, Windows eight point one, तर तुम्हाला हे लेटेस्ट व्हर्जन जे आहे, जे फेब्रुवारीमध्ये रिलीज झालेलं आहे, ते इथून डाउनलोड करायचं आहे. तर आता मी हे विंडोज व्हर्जन डाउनलोड करतोय. आता हे डाउनलोड व्हायला थोडा वेळ लागेल. आता डाउनलोड संपलेला आहे. डाउनलोड झाल्यानंतर ते बाय डिफॉल्ट माझ्या डाउनलोड डिरेक्टरीमध्ये डाउनलोड होईल. तर त्याच्यावरती मला डबल क्लिक करायचे आहे. डबल क्लिक केल्यानंतर हे ॲप्लिकेशन तुम्हाला ऑटो हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल होईल. आता मी इन्स्टॉलेशन करत आहे. इन्स्टॉलेशनला एक पाच सेकंद लागू शकतात. त्यानंतर एक पाच सहा दहा सेकंदानंतर इन्स्टॉलेशन झाल्यानंतर ते ऑटोमॅटिक लॉन्च होईल. तुम्ही तिथूनही वापरू शकता किंवा ते झाल्यानंतर तुम्हाला मी फिनिश करतो. इन्स्टॉलेशन झालेलं आहे. आता ॲप्लिकेशन लॉन्च झालेलं आहे. इथूनही ओपन करू शकता, यूज वापर करू शकता, किंवा तुम्हाला जर तुम्ही डेस्कटॉपवरती गेला तर तुम्हाला डेस्कटॉपवरती तुम्हाला ॲक्टिव्ह प्रेझेंटरचं आयकॉन दिसेल, त्याच्यावरती डबल क्लिक करा. ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर याच्यामध्ये रेकॉर्ड स्क्रीन ॲज अ व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. आता हा छोटासा इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्हाला काय रेकॉर्ड करायचं आहे, म्हणजे फुल स्क्रीन करायचं आहे तर हा ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल. तुम्हाला कस्टमाइज करायचं असेल तर इथे सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा रेशो सिलेक्ट करा. तर मला आता इथं फुल स्क्रीन करायचं आहे, त्यामुळे मी फुल स्क्रीन वरती सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला वेबकॅम जर वापरायचं असेल तर इथं तुम्ही वेबकॅम इनेबल करू शकता. त्यानंतर माईकवरती क्लिक करा. माईकवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो स्पीकर माईक आहे तो माईक इथं सिलेक्ट करा. आणि त्यानंतर इथं तुम्हाला जर सिस्टमचा साऊंड सिस्टमचा साऊंड जर रेकॉर्ड करायचा असेल तर याला इनेबल ठेवा. जर तुम्हाला नसेल तर तुम्हाला इथं टिक करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला इथं व्हॉल्यूम थोडासा चेक करा, व्हॉल्यूम वाढवून घ्या, फुल करा. आणि त्यानंतर रेकॉर्डवरती क्लिक करा. तुम्ही आर ई सी वरती क्लिक केल्यानंतर तुमचं रेकॉर्डिंग चालू होईल. आता मी क्लिक करतोय तर रेकॉर्डिंग चालू होईल थोड्या वेळामध्ये. त्याला तीन सेकंद लागतात. त्यानंतर रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग त्यानंतर रेकॉर्डिंग चालू होईल. आता रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे. आता मी जे काही या स्क्रीनवरती करेल ते पूर्ण रेकॉर्ड होणार आहे. तर मी आता ही वेबसाईट ओपन केली. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर मला परत मी याच्यामध्ये थोडंसं काहीतरी चेक करतो, म्हणजे आपल्याला थोडासा एक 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 मिनिटाचा वगैरे व्हिडिओ आपल्याला बनवून बनवून बघता येईल. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे त्याचे रिलीजेस आहेत किंवा त्याच्यामध्ये सिस्टम रिक्वायरमेंट वगैरे बघू आपण. थोडासा एक मिनिटाचा किंवा एक दोन मिनिटाचा व्हिडिओ झाला तर तो आपल्याला एडिटिंग करायला सोपं जाईल.
त्याच्यामध्ये तुम्ही प्राइस प्लॅन बघू शकता. याच्यामध्ये त्यांचं हे टूल जे आहे ते पेड आहे. तुम्हाला फ्री व्हर्जन पण वापरता येतं, पण त्याच्यामध्ये काही लिमिटेशन्स आहेत, म्हणजे काही लिमिटेड फीचर्स तुम्हाला वापरता येतात. तर तुम्हाला पेड व्हर्जन वापरायचं असेल तर तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक वन नाईन्टी नाईन एक लायसन घेऊ शकता किंवा थ्री नाईन्टी नाईनचं घेऊ शकता जे प्रो आहे. तर तुम्हाला इथून ते ॲडिशनल फीचर पाहिजे असेल तर तुम्ही इथून ते परचेस करू शकता. आता मी तर फ्री व्हर्जन वापरत आहे, आपण फ्री व्हर्जनच बघू कसं वापरता येईल. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही अपग्रेड करू शकता. आता मी हे प्रेझेंट हे ऑलरेडी रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे. हे रेकॉर्डिंग मला आता थांबवायचं आहे. तर हे थांबवण्यासाठी मी कसं करणार, या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर मला इथं ॲक्टिव्ह प्रेझेंटरचा आयकॉन दिसेल, त्याच्यावरती मला डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर ही छोटी विंडो ओपन होईल. ह्याच्यामध्ये तीन ऑप्शन आहेत. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्डिंग पॉज करता येते, ते परत रिझ्यूम करता येईल तिथून आहे त्या पॉईंटपासून. याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला रेकॉर्डिंग स्टॉप होईल आणि याच्यावरती क्लिक केला क्रॉसवरती तर तुम्हाला रेकॉर्डिंगचे तीन ऑप्शन येतील. त्याच्यामध्ये एक आहे डिस्कार्ड करायचा व्हिडिओ, की रिकॅप्चर करायचा आहे किंवा कंटिन्यू करायचा आहे. आता मला काय करायचं, मला ॲक्च्युली सेव्ह करायचं आहे, तर मी याच्यावरती स्टॉप रेकॉर्डिंगवरती क्लिक करतो. आता स्टॉप रेकॉर्डिंगवरती क्लिक केल्यानंतर जो व्हिडिओ जो रेकॉर्ड झालेला आहे तो त्याच्या एडिटरमध्ये ओपन होईल. तर हा त्याचा एडिटर आहे, याच्यामध्ये तुम्ही एडिट करू शकता. हे सॉफ्टवेअर जे रेकॉर्डिंग जे काही झालेलं आहे ते एडिट करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला वेगळे वेगळे ऑब्जेक्ट वगैरे इन्सर्ट कर, जसं की तुम्हाला काही शेप वगैरे इन्सर्ट करायचा आहे तर तुम्ही इथून तो शेप इन्सर्ट करू शकता. जसं की ॲरो इन्सर्ट करायचा आहे तुम्हाला, इथून ॲरो इन्सर्ट करतो, हा ॲरो इन्सर्ट करू शकतो. किंवा याच्यामध्ये बरेचसे असे ऑब्जेक्ट आहेत जे मी माझ्या एडिटिंगसाठी वापरू शकतो. मी इथे ॲरो इन्सर्ट केलेला आहे. त्यानंतर काही टेक्स्ट वापरायचा आहे का, इथं टेक्स्ट टेक्स्ट बॉक्स पण मी आहे, टेक्स्ट बॉक्सवरती क्लिक करून मी इथं टेक्स्ट टेक्स्टवरती टेक्स्ट बॉक्सवरती क्लिक करून मला इथं हे एडिट करू शकतो मी. इथं जसं की activepresenter डेमो, याची याचे जे मला जर याची साईज वगैरे वाढवायची असेल तर मला इथून हे सिलेक्ट करून याची साईज वाढवता येते. म्हणजे काही जे आहे जे काही त्याचे फॉन्ट वगैरे आहेत किंवा ज्याचे एडिटिंगचे फीचर्स आहेत ते मला इथून वापरता येतात. त्यानंतर याच्यामध्ये बरेचसे ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला काही आयकॉन्स वगैरे वापरता येतील. तुम्हाला एडिटिंगसाठी काही आयकॉन वापरायचे आहेत, काही इमोजीज वापरायचे आहेत तर ते इमोजी तुम्ही इथून वापरू शकता. किंवा त्यानंतर तुम्हाला काही दुसरे आयकॉन्स वापरायचे आहेत, जसं की तुम्हाला हा फ्लाईटचा आयकॉन वापरायचा आहे तो तुम्ही वापरू शकता. त्याचं तुम्ही तुम्ही इथून त्याची किती व्हिडिओमध्ये किती मिनिटासाठी वापरायचं आहे ते तुम्ही त्याची इथून range time range set करू शकता. फॉर एक्झाम्पल मला हा इमोजी आहे तो मला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवायचा आहे, तर आता सध्या तर तो पूर्ण इमोजी पूर्ण व्हिडिओमध्ये वन एक मिनिट तीस मिनिट एक मिनिट तीस सेकंदापर्यंत झालेला आहे, जवळजवळ पस्तीस सेकंदापेक्षा जास्त झालेला आहे, तर तोपर्यंत तो तिथं दिसेल. त्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत.
तुम्हाला चार्ट ऍड करता येतो, टेबल ऍड करता येतो, इमेजेस ऍड करता येतात, स्क्रीनशॉट्स ऍड करता येतात, स्क्रीनशॉट घेता येतो किंवा ऑडिओचे काही काही ऑप्शन्स आहेत. त्याच्यामध्ये एक दुसरा ऑप्शन्स जो मला आवडला तो चांगला ऑप्शन्स आहे, तो त्याच्यामध्ये तुम्हाला ॲनिमेटेड टायमर लावता येतो. तुम्ही इथं टायमर वापरायचा असेल तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये तर इथं टायमर वापरू शकता तुम्ही. तर इथं टायमर म्हणजे काय होईल की तुम्ही जसा व्हिडिओ चालू कराल तर त्याचा टाइम मायनस होत जाईल, तो झिरोपर्यंत चालेल. आता एक मिनिट थर्टी नाईन सेकंदचा टायमर लावलेला आहे, तो तेवढाच होईल. तुम्हाला जर वाढवायचा असेल तर तो पूर्ण टायमर तुम्ही इथून पूर्ण व्हिडिओला इथून स्क्रोल करून वाढवू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये अजून एक ऑप्शन आहे, तुम्हाला प्रोग्रेस बार पण दाखवता येईल. जर तुमच्या व्हिडिओमध्ये प्रोग्रेस बार कुठं वापरायचा आहे तर मी इथं प्रोग्रेस बार काढून दाखवतो. तर या प्रोग्रेस बारमध्ये जसा व्हिडिओ तुमचा चालेल तसा तो प्रोग्रेस बार फिल होत जाईल. असे भरपूर ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. तुम्ही इथून काही क्वेश्चन्स म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन वगैरे सेट करू शकता. असे बरेचसे ऑप्शन याच्यामध्ये आहेत, तुम्ही वापरून बघा. आणि हे इझी टू यूज आहे, म्हणजे वापरायला खूप इझी आहे आणि एडिट करायला पण खूप इझी आहे. याच्यामध्ये तुम्हाला ट्रान्झिशन, जसं की याचं ट्रान्झिशन तुम्हाला पूर्ण याचं ट्रान्झिशन म्हणजे काय ठेवायचं आहे, जसं की ट्रान्झिशन म्हणजे काय एंट्री कशी ठेवायची आहे, तर मी पुश ठेवलेलं आहे. तर पुश ठेवल्यानंतर काय होईल, त्या तो इफेक्ट अप्लाय होईल त्या व्हिडिओमध्ये. याच्यामध्ये ॲनिमेशन काय करता येते, ॲनिमेशन वापरता येतात. जसं की हे फ्लाईट्स आहे, याला मला ॲनिमेशन इफेक्ट द्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक्झिट इफेक्ट द्यायचा. एक्झिट इफेक्टमध्ये मी जर याच्यामध्ये स्पिन केलं तर ते स्पिन होऊन ते एक्झिट होऊन जाईल. असे बरेचसे जे आपण पॉवर पॉईंटमध्ये जे इफेक्ट वापरतो ॲनिमेशनचे ते पूर्ण इफेक्ट इफेक्ट याच्यामध्ये आपण वापरू शकतो. याच्यामध्ये परत पुढचा महत्त्वाचा ऑप्शन आहे तो आहे एक्सपोर्टचा. तुम्हाला हा व्हिडिओ जर एक्सपोर्ट करायचा असेल, एक्सपोर्ट करून जर हा व्हिडिओ तुम्हाला ॲज अ व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करायचा असेल तर इथं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा एक्सपोर्टवरती, तो व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये येईल, इथून एक्सपोर्ट होईल. इथून तुम्हाला तुमची फाईल लोकेशन सिलेक्ट करावं लागेल. आता मी माझं फाईल लोकेशन सिलेक्ट करतोय आणि त्याच्यामध्ये मी activepresenter वन नावानं हा व्हिडिओ सेव्ह करतो. याला सेव्ह होण्यासाठी थोडासा वेळ लागेल, कारण याच्यामध्ये तुमची जेवढी लेंथ, तुम्ही किती लेंथचा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे त्याच्यावरती एक्सपोर्टचा टाइम डिपेंड आहे. जर तुम्ही एक दोन एक दहा मिनिटाचा व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड करत असाल केला असेल तर त्याच्यासाठी अप्रॉक्सिमेट एक मिनिट लागू शकतं. तर हे एक्सपोर्ट आता चालू आहे, एक्सपोर्ट होऊ द्या. ह्याला एक्सपोर्ट झाल्यानंतर आपण त्याची क्वालिटी चेक करू की त्याचे जे आपण एडिटिंगचे जे इफेक्ट टाकलेले आहेत किंवा काही ऑब्जेक्ट वापरलेले आहेत किंवा आपले जे व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेलं आहे त्याची क्वालिटी, त्याच्या ऑडिओ क्वालिटी कशी झाली ते आपण एकदा चेक करून बघू. त्याला एक्सपोर्ट व्हायला थोडासा वेळ लागेल. आपण एक्सपोर्ट झाल्यानंतर तो आपण एखाद्या व्हिडिओ प्लेअरमध्ये त्या त्याला ओपन करून आपण त्याची व्हिडिओ क्वालिटी आणि ऑडिओ क्वालिटी चेक करू.
आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे, exported successfully. Would you like to view the output now? तुम्हाला जर ते व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला पाहायचा असेल, डायरेक्ट रन करायचा असेल तर तुम्ही येस वरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओ चालू होईल, किंवा त्याच्या फोल्डरमध्ये जर तुम्हाला जाऊन बघायचं असेल तर इथून ओपन फोल्डर केला तरी तुम्हाला त्या फोल्डरमध्ये तो व्हिडिओ दिसेल. मी आता येस करतो म्हणजे तो व्हिडिओ चालू होईल.
रेकॉर्डिंग चालू होईल. आता रेकॉर्डिंग चालू झालेलं. आता मी जे काही स्क्रीनवरती करेल ते पूर्ण रेकॉर्ड होणार आहे.
हा, आता मी जे इफेक्ट लावलेला होता तो इफेक्ट दाखवला पुशचा.
तर मी आता ही वेबसाईट ओपन केली.
इथं टायमर चालू झालेला आहे. आता हे प्रेझेंट जे स्क्रीनवरती दिसते ते रेकॉर्डिंग दिसते.
ही वेबसाईट ओपन केल्यानंतर मला परत मी याच्यामध्ये थोडंसं
इथं बार पण चालू झालेला आहे आपला प्रोग्रेस बार.
काहीतरी चेक करतो, म्हणजे एक मिनिटाचा वगैरे व्हिडिओ आपल्याला बनवून बघता येईल.
इथं इमोजी वापरलेला आहे, जे फ्लाईट वापरलेली आहे आपण ती पण आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला जसं काही ऑब्जेक्ट्स पाहिजे ते तुम्ही ऍड करून याच्यामध्ये वापरू शकता.
त्याच्यामध्ये वेगवेगळे रिलेटेड आहेत किंवा त्याच्यामध्ये सिस्टम रिक्वायरमेंट वगैरे बघून आपण.
मी आता हे थांबवतोय. तर आपले डिस्प्लेची क्वालिटी आणि ऑडिओची क्वालिटी दोन्ही चांगले चांगले आलेले आहेत. तर हे टूल वापरून बघा, तुम्हाला आवडलं तर ते तुम्हाला स्टँडर्ड किंवा प्रो व्हर्जन तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही करू शकता. खूप इझी टू यूज आणि खूप चांगलं टूल आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एडिटिंग पण करू शकता आणि तुम्ही रेकॉर्डिंग पण करू शकता. चला तर मग आता आपण इथं थांबू. परत एका नवीन व्हिडिओसाठी आपण परत भेटू दुसऱ्या नवीन एका नवीन एका टूलवरती आपण नवीन व्हिडिओ बनवू आणि त्याच्यामध्ये आपण मी तुम्हाला दुसरं एखादं टूल डिस्कस करेन आणि याच टूलवरती मी परत एक व्हिडिओ बनेन ज्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये हा एडिटर कसा वापरायचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी ते मी सांगेन. तो खूप डिटेलमध्ये व्हिडिओ येईल, तो मी थोड्या वेळानंतर बनवल्यानंतर मी माझ्या चॅनलवरती पोस्ट करेन. चला तर मग आता थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल मराठी टेक मराठी टेक वर्ल्डला सबस्क्राईब करा.